नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप फिफ्टीन घडामोडी. खैबर पख्तूनख्वाच्या डेरा इस्माईल खान जिल्ह्यात झालेल्या गोळीबारात पाकिस्तानी लष्कराचा एक कॅप्टन आणि बंदी घातलेल्या संघटनेशी संबंधित किमान दहा दहशतवादी ठार झालेत, अशी माहिती इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्सने दिली आहे. परिसरात दहशतवाद्यांच्या उपस्थितीच्या वृत्तानंतर गुरुवारी गुप्तचर यंत्रणांवर आधारित ही कारवाई करण्यात आली आहे. रशियाने भारतीय नागरिकांसाठी मोठा निर्णय घेतलाय. दोन हजार पंचवीस पासून भारतीयांना रशियात प्रवेशासाठी व्हिसाची आवश्यकता भासणार नाही. हा निर्णय पर्यटन आणि व्यापारी संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी घेण्यात आला असून यामुळे रशियाला भारतीय पर्यटकांचे नवे केंद्र बनण्याची संधी मिळाली आहे. इंडोनेशियातील लेवोतोबी लाकी-लाकी ज्वालामुखीचा गुरुवारी रात्री हिंसक उद्रेक झालाय, ज्यामुळे आकाशात आठ किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरती राखेचे ढग पसरले, ज्यामुळे अधिकाऱ्यांनी सतर्कतेची पातळी सर्वोच्च पातळीवर वाढवली आहे. तेरा मार्च पासून सुरू झालेल्या छोट्या उद्रेकांनंतर या मोठ्या उद्रेकामुळे विमानांमध्येही व्यत्यय आलाय, ज्यामध्ये ऑस्ट्रेलियन विमान कंपनीनं उड्डाणे रद्द केली आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या वारंवार टॅरिफ धमक्या आणि रशिया युक्रेन युद्धावरील त्यांच्या भूमिकेनंतर नाटो देश एफ थर्टी फाईव्ह लढाऊ विमाने खरेदी करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचा पुनर्विचार करतायत. सध्या एफ थर्टी फाईव्ह हे एकोणीस अमेरिकन सहयोगी देशांद्वारे चालवले जाते, ज्यात दक्षिण कोरिया, जपान, ऑस्ट्रेलिया आणि इस्रायल सारख्या नाटो नसलेल्या देशांचा समावेश आहे. अनेक नाटो सदस्यांनी त्यांच्या जुन्या ताफ्याऐवजी एफ थर्टी फाईव्ह विमाने खरेदी करण्याची योजना आखली आहे. गाझापट्टीमध्ये दोन महिन्यांच्या तुलनेनं शांततेनंतर पुन्हा एकदा हिंसाचार उसळलाय. इस्रायलने शस्त्रसंधी प्रभावीपणे सोडून नवीन हवाई आणि जमिनीवरील मोहीम सुरू केली. यामुळे गाझामधील रहिवासी पुन्हा एकदा जीव वाचवण्यासाठी पळून जात आहेत. आंतरराष्ट्रीय समुदायानं या घटनेवरती चिंता व्यक्त केली असून तात्काळ शांततेची मागणी केली आहे. युरोपातील सर्वात मोठ्या प्रवासी केंद्रांपैकी एक असलेल्या इलेक्ट्रिक सबस्टेशनला आग लागल्यानं वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर ब्रिटनचे हिथ्रो विमानतळ आज बंद ठेवण्यात आले. यामुळे लाखो प्रवाशांची उड्डाणं विस्कळीत झाली आहेत. ट्रॅकिंग सेवांनुसार विमाने गॅटविक विमानतळ, पॅरिसमधील चार्ल्स डी गॉल विमानतळ आणि आयर्लंडच्या शॅनन विमानतळाकडे वळवण्यात आली आहेत. काँगोचे राष्ट्राध्यक्ष फेलिक्स आणि रवांडाचे राष्ट्राध्यक्ष पॉल कागामे यांनी तात्काळ शस्त्रसंधीसाठी आवाहन केले. रवांडाच्या समर्थनानं कार्यरत असलेल्या एम ट्वेंटी थ्री बंडखोरांनी वालिकाले या महत्त्वाच्या शहरावरती ताबा मिळवला. या घटनेमुळे दोन्ही देशांमधील तणाव वाढला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
बांगलादेशचे अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांनी काल वीस मार्च रोजी निवडणुकांबाबत घोषणा केली आहे आणि आज त्यावर चर्चा सुरू आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला निवडणुका घेण्याचं नियोजन आहे. या घोषणेमुळे राजकीय पक्षांनी आपली तयारी तीव्र केली आहे. छत्तीसगडच्या दंतेवाडा आणि विजापूर सीमेवरती चोवीस नक्षलवाद्यांना ठार मारले असून सर्वांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. त्याचवेळी डीआरजीचा एक सैनिक शहीद झालाय. नारायणपूर दंतेवाडा सीमेवरील थुलथुली भागात झालेल्या आयईडी स्फोटात दोन सैनिक जखमी झाले. येथेही शोध मोहीम सुरू असून यावर्षी आतापर्यंत छत्तीसगडमध्ये एकाहत्तर नक्षलवादी मारले गेलेत. भारतातील शंभू बॉर्डर जे गेल्या तेरा महिन्यांपासून किसान आंदोलनामुळे बंद होते ते आता पूर्णपणे मोकळे झाले. किसानांनी आपले आंदोलन मागे घेतल्याने हे शक्य झाले. यामुळेच भारत पंजाब सीमेवरील वाहतूक पुन्हा सुरळीत होण्यास मदत झाली आहे. हवामान खात्यानं देशातील एकवीस राज्यांमधील बहुतांश भागात पावसाचा अंदाज वर्तवला. या काळात देशाच्या बहुतांश भागात तापमान छत्तीस अंशाच्या आसपास राहण्याची अपेक्षा आहे. याचवेळी एकवीस ते बावीस मार्च दरम्यान झारखंडमधील अनेक भागांत वादळ आणि गारपिटांसह पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलाय. या काळात वाऱ्याचा वेग ताशी साठ किलोमीटरपर्यंत पोहोचू शकतो. उत्तराखंडमध्ये तीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या चारधाम यात्रेसाठी ऑनलाईन नोंदणी गुरुवारपासून सुरू झाली आहे. पहिल्या दिवशी एक पूर्णांक पासष्ट लाखांहून अधिक लोकांनी नोंदणी केली आहे. यापैकी सर्वाधिक नोंदणी चौपन्न हजार केदारनाथसाठी आणि एकोणपन्नास हजार बद्रीनाथसाठी होती. हा प्रवास नोव्हेंबरपर्यंत सुरू राहतो. गेल्या वर्षी या सहा महिन्यांत शेहेचाळीस लाख नोंदणी झाल्या होत्या, मात्र यापैकी फक्त चार लाख लोकांना दर्शन मिळाले. छावा चित्रपटामुळे तरुणांची माथी भडकवली जात असून दंगली उसळत आहेत. नागपूरमधील दंगलीला छावा चित्रपट जबाबदार असून त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी मौलाना शहाबुद्दीन रझवी यांनी केली आहे. याबाबत त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहिलंय. गुरुवारी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी क्रिस्टी कोवेंट्री यांची निवड झाली आणि जागतिक क्रीडा क्षेत्रात कदाचित सर्वात मोठी नोकरी मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन ठरल्यात. हे संकेत आहेत की आपण खरोखरच जागतिक आहोत, असे झिम्बाब्वेचे क्रीडामंत्री आणि दोन वेळा ऑलिम्पिक जलतरण सुवर्णपदक विजेते म्हणाले. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं एकमतानं केलेल्या मतदानानंतर गुरुवारी लॉस एंजेलिस दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक कार्यक्रमात बॉक्सिंगचा समावेश करण्यात आलाय, ज्यामुळे या खेळाच्या ऑलिम्पिक भविष्याबद्दल वर्षानुवर्षे असलेल्या शंका दूर झाल्या. गेल्या महिन्यात I O सीनं जागतिक बॉक्सिंगला तात्पुरती मान्यता दिली होती, मात्र गुरुवारच्या निर्णयामुळे या खेळाची ऑलिम्पिक उपस्थिती कायम राहील याची खात्री झाली आहे. या बातमीचा वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.